जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन सर्वसमावेशक आणि माणसाला माणूस समजणारा मार्ग म्हणजेच श्री स्वामी समर्थ यांचा सेवा कार्य. गेल्या अनेक वर्षापासून जळगाव ते त्र्यंबकेश्वर गुरुपीठ पायी पालखी सोहळ्याचे आयोजन होत असते आणि या पालखी सोहळ्यादरम्यान अध्यात्म आणि विज्ञान याची प्रचिती पाहायला मिळते. पालखी सोहळ्यादरम्यान दरवर्षी एक संकल्पना राबविली जाते आणि ती प्रत्यक्षात आणली जाते. मागच्या वर्षीही झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना राबविली आणि जळगाव ते त्र्यंबकेश्वर पर्यंतच्या पालखीच्या प्रवासादरम्यान ठिकठिकाणी झाडे लावली गेली. याही वर्षी पालखी सोहळ्यादरम्यान एक संकल्पना राबविली, ती म्हणजे रस्त्याने जी मोकाट जनावरे फिरतात, रात्रीच्या वेळी मोकाट जनावरे फिरताना एखाद्या वाहनासमोर येऊन वाहन चालकांना ते नीट न दिसल्याने त्या मोकाट जनावरांचा अपघात होत असतो. त्यांचा अपघात होऊ नये यासाठीच रस्त्याने दिसलेल्या मोकाट जनावरांच्या गळ्यामध्ये रेडियमचे स्टिकर बांधण्यात येत आहे, जेणेकरून जनावरे रस्त्याने रात्रीच्या वेळेस चालत असताना समोरच्यांना तो स्टिकरचा प्रकाश दिसेल आणि होणारा अपघात टळेल. जळगावपासून निघालेली पालखी आज दाभाडी येथे पोहोचली. सकाळी आठ वाजताची भूपाळी आरती तसेच नाश्ता करून नाश्ता करून पुढे मार्गस्थ झाली. यावेळी मालेगाव स्वामी समर्थ केंद्र, दाभाडी स्वामी समर्थ केंद्र तसेच गिरडा साखर कारखाना स्वामी समर्थ केंद्र, पिंपळगाव स्वामी समर्थ केंद्र या केंद्रातील सर्व महिला पुरुष सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पिंपळगाव स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकऱ्यांनी अगदी नियोजनबद्ध सर्व सेवेकऱ्यांसाठी फराळ, नाश्ता तसेच चहाचे आयोजन केले. अतिशय आनंदमय वातावरणात स्वामींची आरती आणि जय जयकार करत पालखी पुढे मार्गस्थ झाली. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, दिंडोरी.
केलेले इथून जवळच आपलं पिंपळगाव केंद्र आणि दाभाडी कारखाना त्यांनी आपल्या पालखीवासियांसाठी चहा नाश्त्याची सालाबादाप्रमाणे दरवर्षी जी सेवा रुजू करत असतात, आज सुद्धा त्यांनी ती सेवा रुजू केलेली आहे. आणि योगायोग असा असतो की तेवढ्या टायमापर्यंत भोपाळी आरतीपर्यंत आपण या स्पॉटला बरोबर स्वामी आपल्याला इथं येऊन पोच करत असतात.
येतोच.
तर आता याच्या इथून पुढे पुढचं मार्गक्रमण आगार फाट्यावर एक पंधरा वीस मिनिटं काही आपले सेवेकरी सेवा देण्यासाठी थांबलेले असतात.
साडेदहा.
तर आपण तिथपर्यंत ज्यांना ज्यांना शक्य तिथपर्यंत यायचंय पालखीबरोबर. आणि दुपारचा कार्यक्रम लखमापूर केंद्राच्या माध्यमातून अन्नदानाचा कार्यक्रम असतो.
ज्यांना वेळ असेल त्यांनी लखमापूरपर्यंत, कटाण्यापर्यंत आले तर अतिउत्तम. परंतु ज्याला जेवढा चालण्याची क्षमता आहे तेवढा चालण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण जर जळगावहून ती इथपर्यंत पायी येऊ शकतात तर आपण दोन पाच दहा किलोमीटर थोडं वाढवा गेलं तर काही मला तर नाही वाटत नुकसान आहे असं. पण चला, रात्री प्रवीण भाऊंनी थोडंसं औषध दिल्यानंतर बरीचशी संख्या वाढलेली आहे. ही संख्या अजून जास्त वाढावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. झालेली सेवा इथं रुजू करतो. सगळ्यांनी चहा नाश्ता फराळ.